जय हिंद मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपले MG POLICE BHARTI या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण घड्याळ व दिशा या चॅप्टरवरती व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. काही विद्यार्थी मित्रांचं कमेंट आलं होतं की बुद्धिमत्ता या चॅप्टरवरती व्हिडिओ बनवा सर, आम्हाला बुद्धिमत्ता हा चॅप्टर जमत नाही. आज आपण घड्याळ घड्याळ आणि दिशा या चॅप्टरवरती महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत. व्हिडिओ थोडा मोठा होईल मित्रांनो, त्याच्यामुळे टाइमपास न करता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? घड्याळामधील सर्व अंकांची बेरीज किती? आता घड्याळामध्ये किती अंक असतात मित्रांनो? गदा घड्याळ आपण बघितला याप्रमाणे घड्याळ असतो, बरोबर. एक दोन बारा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा हे घड्याळामध्ये अंक असतात, बरोबर. आता या सर्व अंकांची बेरीज करायची आपल्याला. तुम्हाला नैसर्गिक या चॅप्टरमध्ये आपण शिकलेलो आहोत क्रमागत संख्यांची बेरीज कोणत्या पद्धतीने करायची. आता घड्याळामधील सर्व अंकांची बेरीज विचारली आहे ना आपल्याला. शेवटची संख्या कोणती आहे मग? बारा. बारा गुणाकारात बाराची पुढची संख्या कोणती आहे? तेरा, भागाकारात दोन. या प्रकारे आपण मांडणी केली तर या प्रश्नाचे उत्तर आपल्याला निघतो, कारण की घड्याळामधील अंक आपण लिहिलेला होता या पेजवरती. घड्याळामध्ये किती अंक असतात? बारा अंक असतात, बरोबर. आपण नैसर्गिक संख्या हा टॉपिकमध्ये क्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी करायची ते बघितलेलं आहे. आता फक्त यांचा भागाकार करायचा आहे. दोनने बाराला भाग दिला आपण, बे एक बे, बे सक आठ. उरली संख्या कोणती? सहा, सहा, सहा गुणाकारात तेरा, बरोबर. आता यांचा गुणाकार केला आपल्याला याचे उत्तर निघतो. मग तेरसा किती होतात? तेरसक अठ्ठ्याहत्तर, तेरा सक किती? अठ्ठ्याहत्तर. फायनल आन्सर किती झालं मग? अठ्ठ्याहत्तर. ऑप्शन क्रमांक तीन याचे योग्य उत्तर आहे. या प्रकारे हा प्रश्न सोडवायचा आहे मित्रांनो. तुम्ही क्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज आपल्याला करायची होती, फक्त फक्त प्रश्न फिरवून विचारलेला होता मित्रांनो. एकदम सोप्या पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवला आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक दोन काय बघा. एक घड्याळ दर तासाला तासाच्या संख्येप्रमाणे टोल वाजवते, तासाच्या संख्येप्रमाणे टोल वाजवते, तर सकाळी पाच वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत किती टोल वाजतील? बरोबर. आता इथे टायमिंग दिलेला आपल्याला पाच वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत किती टोल वाजवेल. आता इथे अजून एक सांगितले मित्रांनो, संख्येप्रमाणे तासाच्या संख्येप्रमाणे टोल वाजवेल, बरोबर. आता संख्या कोणत्या आहेत मग? पाच वाजेपासून दहा वाजेपर्यंत मग किती वाजतील मग? पाच अधिक सहा अधिक सात अधिक आठ नऊ आणि दहा. या संख्यांची फक्त बेरीज करायची आपल्याला, कारण की पाच वाजेपासून दहा वाजेपर्यंत सांगितले ना आपल्याला, त्याच्यामुळे फक्त या संख्येची बेरीज करायची. आता यांची बेरीज केली आपल्याला फायनल उत्तर निघतो, कारण की तासाच्या संख्येप्रमाणे सांगितले, मग या संख्या आपल्याला घ्यावं लागतील. आता यांची बेरीज करूया आपण. दहा आणि नऊ किती झाले? एकोणावीस. एकोणावीस ने आठ किती झाले मग? सत्तावीस.
बरोबर. सत्तावीस आणि सात किती झाले? चौतीस. चौतीस आणि सहा किती झाले मग? चाळीस. चाळीस आणि पाच किती झाले मग? पंचेचाळीस. आपलं फायनल उत्तर काय राहील? पंचेचाळीस. फायनल उत्तर काय राहील? पंचेचाळीस. ऑप्शन क्रमांक एक याचे योग्य उत्तर राहील. इथं तासाच्या संख्येप्रमाणे सांगितलं मित्रांनो, मग ही संख्या पाच ही संख्या पण घ्यावं लागेल आणि दहा ही सुद्धा घ्यावं लागेल. त्याच्यामुळे आपलं योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक एक पंचेचाळीस हे आपल्याला उत्तर राहील. तुम्हाला समजलं असेल मित्रांनो. जाऊया पुढच्या टाईपकडे. टाईप क्रमांक दोन काय मित्रांनो, याच्यावरती देखील प्रश्न विचारला जातो. एकदम सोप्या पद्धतीने हा प्रश्न सोडवूया. तुमचा या टाईपवरचा एक मार्क फिक्स होणार आहे मित्रांनो. याच्यावरती अजून एक टाईप विचारला जातो, तो टाईप आपण पुढे बघणार आहोत. पहिला हा टाईप कसा सोडवायचा ते बघू. प्रश्न काय आहे, एका घड्याळात तीन वाजून वीस मिनिट झाल्यास ते आरशात कोणती वेळ दर्शवेल. आता इथं टाइम दिलेला आपल्याला आणि आरशात आरशात कोणती वेळ दर्शवेल असा विचारला आहे. आता आरशात आरशातील प्रतिमा काढताना मित्रांनो काय करायचं, इथं बारा तासामध्ये दिलेला आहे. काय बारा तासामध्ये दिलेला आहे, बरोबर. टायमिंग बारा तासामध्ये विचारलेला आहे मित्रांनो, बारा तासामध्ये विचारलेला आहे, बरोबर. आता काय करायचं, बारा तासामध्ये काय करायचं, अकरा वाजून साठ मिनिट घ्यायचं मित्रांनो, बरोबर. पूर्ण बारा वाजायचं नाही घ्यायचं टायमिंग, अकरा वाजून साठ घ्यायचं. परत तीन वाजून जेवढं टायमिंग दिलं असेल ना ते फक्त या संख्येमधून वजा करायचं. घड्याळ फक्त इथे बारा तासाचा दिलेला आहे मित्रांनो. आणि पुढचा टाईप आहे चोवीस तासामधला प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं ते पण आपण बघितलेलं आहे. पहिला हा प्रश्न सोडू. आता फक्त यांची वजाबाकी करायची मित्रांनो, मग आपल्याला आरशातील प्रतिमा ही कोणती वेळ दर्शवेल हे आपल्याला उत्तर निघेल. तर शून्यातून शून्य गेले शून्य राहिलं, सहातून दोन गेले राहिले किती चार, बरोबर. अकरामधून तीन गेले, अकरामधून तीन गेले राहिले किती आठ. मग फायनल उत्तर काय झालं आपल्याला, आरशातील प्रतिमा किती वाजले दर्शवेल मग आठ वाजून चाळीस मिनिट दर्शवेल. किती, आठ वाजून चाळीस मिनिट हे दर्शवेल. तर याचे योग्य उत्तर काय काय राहील, ऑप्शन क्रमांक चार याचे योग्य उत्तर आहे. समजलं का मित्रांनो, जेव्हा बारा तासामध्ये टायमिंग दिलेला असेल ना तेव्हा फक्त आहे ना अकरा वाजून साठ याच्यामधून वजा करायचे. जाऊया याच प्रश्नाचा टाईप प्रश्न क्रमांक दोन कडे. प्रश्न क्रमांक दोन काय बघा, घड्याळात नऊ वाजून पंचेचाळीस वाजले असता आरशात ते घड्याळ किती वाजल्यासारखे दिसेल. इथे पण तो मागच्या टाईपचाच प्रश्न आहे मित्रांनो. इथे पण बारा तासामध्ये दिलेला आहे आपल्याला प्रश्न. सांगितल्याप्रमाणे अकरा वाजून साठ लिहून टाकायचं, त्याच्यामधून जे टायमिंग दिलेलं आहे ते वजा करून टाकायचे, नऊ वाजून पंचेचाळीस फक्त वजा करायचे मित्रांनो. आता शून्यामधून पाच तर जात नाही, इथून आपण एक घेतला, इथं संख्या तयार झाली किती दहा, इथं राहिले किती पाच, बरोबर. दहामधून पाच गेले राहिले किती पाच, पाचमधून चार गेले राहिले किती एक, बरोबर. परत अकरामधून नऊ गेले राहिले किती दोन, आरशात किती वाजलेले दिसतील मग दोन वाजून पंधरा मिनिट. ऑप्शन क्रमांक एक, ऑप्शन क्रमांक एक याचे योग्य उत्तर राहील.
समजलं का मित्रांनो? बारा तासामध्ये दिलेला असेल ना तेव्हा फक्त अकरा अकरा वाजून साठ मिनिटामधून दिलेली संख्या वजा करायची आहे फक्त. आता जाऊया याच प्रश्नाच्या टाईप क्रमांक दोन कडे. टाईप क्रमांक तीन काय बघा, घड्याळात सव्वा वाजून पंधरा वाजले असता घड्याळात आरशात कोणती वेळ दर्शवेल? आता मागच्या याच्यामध्ये बारा तासामध्ये वेळ दिलेला होती, आता इथं चोवीस तासामध्ये वेळ दिलेला आहे, बरोबर? काय चोवीस तासामध्ये वेळ दिलेला आहे. आता काय करायचे मित्रांनो, चोवीस तासामध्ये कोणती संख्या वजा करायची? चोवीस तासामध्ये काय करायचं आहे, तेवीस वाजून साठ मिनिटे या संख्येमधून दिलेली संख्या फक्त वजा करायची. दिलेली संख्या काय आहे, सव्वा वाजून पंधरा मिनिटे, वजाबाकी करायची फक्त यांच्यातून. आता शून्यमधून पाच जात नाही, इथून एक घेतला, इथं संख्या तयार झाली दहा, इथं राहिले किती पाच, बरोबर? दहा मधून पाच गेले, राहिले किती पाच, पाचातून एक गेला, राहिले किती चार, बरोबर? आता परत इथून तीन मधून सहा जात नाही, इथून आपण एक घेतला, इथं संख्या तयार झाली तेरा, इथं राहिला एक, तेरा मधून सहा गेले, राहिले किती सात, एकातून एक गेला, राहिला शून्य. उत्तर किती आलं सात वाजून पंचेचाळीस मिनिटे. मग आरशात किती वाजले दिसतील, सात वाजून पंचेचाळीस मिनिटे. ऑप्शन क्रमांक दोन याचे योग्य उत्तर राहील. इथं चोवीस तासामध्ये दिलेला आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपण तेवीस वाजून साठ याच्यामधून दिलेली संख्या वजा करायची आहे. आणि जेव्हा बारा वाजून बारा वाजेचा टायमिंग दिलेला असेल मित्रांनो, त्यावेळी फक्त अकरा मधून अकरा वाजून साठ मिनिटे याच्यामधून वजा करायचे. जाऊया याच टाईपच्या प्रश्न क्रमांक दोन कडे. प्रश्न क्रमांक दोन काय आहे, घड्याळात तेरा वाजून दहा वाजले असता घड्याळात आरशात कोणती वेळ दर्शवेल? आता इथे पण चोवीस तासामध्येच टायमिंग दिलेला आहे. आता सांगितल्याप्रमाणे आपल्याला कोणत्या संख्येमधून वजा करायची आहे, मग तेवीस वाजून साठ मिनिटामधून दिलेली संख्या वजा करायची. वाजले किती आहेत मग तेरा वाजून दहा मिनिटे, वजाबाकी करायची फक्त. शून्यातून शून्य गेले, राहिले शून्य, सहा मधून एक गेला, राहिले पाच, तीन मधून तीन गेले, राहिले शून्य, दोन मधून एक गेला, राहिले किती एक. टायमिंग किती आला दहा वाजून पन्नास मिनिटे. आरशात किती वाजलेले दिसतील मग दहा वाजून पन्नास मिनिट हे आरशात वाजलेले दिसतील. ऑप्शन क्रमांक तीन याचे योग्य उत्तर राहील. समजलं का मित्रांनो? काही नाही, फक्त बारा तासामध्ये टायमिंग दिलेला असेल ना तेव्हा फक्त अकरा वाजून साठ मिनिटांमधून वजा करायचे आणि चोवीस तासामध्ये टायमिंग दिले असेल ना तेव्हा फक्त तेवीस वाजून साठ मिनिटांमधून वजा करायचे. हे फक्त दोन संख्या तुम्ही लक्षात ठेवा. तुमच्या याच्यावरचा एक मार्क फिक्स झाला मित्रांनो, याच्यावरचा प्रश्न तुमचा चुकणार नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केले जातात. तुमचा एक एक मार्क फिक्स करू मित्रांनो आपण टाईप वाईज कोणत्या टाईपवरती प्रश्न कसा विचारला जातो आपण एक एक मार्क बघणार आहोत आणि एक एक मार्क आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये महत्त्वाचे आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. टाईप क्रमांक चार काय आहे, पहिला प्रश्न काय आहे, पश्चिम आणि उत्तर या दोन दिशांमध्ये किती अंशाचा कोन तयार होईल? आता तुम्हाला सर्व दिशा पाठ पाहिजे, कोणती दिशा कोणत्या साईडला येते. आता पहिले दिशा समजून घेऊ आपण, बरोबर. एकूण दिशा किती आहेत? एकूण दिशा विचारल्या मित्रांनो दहा आहेत, तुम्ही उत्तर देणार आठ. एकूण दिशा विचारा तुम्हाला, एकूण दिशा एकूण दिशा एकूण दहा आहेत मित्रांनो. दहा कशा सांगतो तुम्हाला. आता पहिलं आपण दिशा लिहून टाकू. इकडं उत्तर आहे, इकडं पूर्व आहे, इथं पश्चिम, इथं खाली दक्षिण आणि इथं वायव्य, ईशान्य, आग्नेय आणि नैऋत्य, बरोबर. हे चार दिशा कोणत्या प्रमाणे लक्षात ठेवू शकता मित्रांनो? याला एक ट्रिक आहे, वानर इकडे आला नाही, वानर इकडे आला नाही. वावरून वायव्य दिशा, ई वरून ईशान्य दिशा, आ वरून आग्नेय दिशा आणि ने नावरून नेतृत्व दिशा, या प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. वानर इकडे आला नाही याची ट्रिक आहे. आता बघा मित्रांनो, एकूण दिशा कोणत्या आहेत मित्रांनो? हे झाले आठ दिशा. दहा दिशा सांगितल्या मित्रांनो तुम्हाला. दहा दिशा कोणत्या आहेत मग? अजून दोन दिशा आहेत, एक वर आणि खाली. या दोन दिशा तुम्ही याच्यामध्ये ऍड करायच्या आहे. इथं राहतं वर आणि इथं राहतं खाली. अशा प्रकारे एकूण दहा दिशा आहेत मित्रांनो. तुम्हाला प्रश्न विचारला ना एकूण दिशा किती, तर तुम्ही उत्तर बिनधास्त उत्तर तुम्ही दहा द्यायचे आहेत. बाकीचे विद्यार्थी आठ दिशा देतील, पण एकूण दिशा आहेत दहा. तुमचा एक मार्क इथेच फिक्स झाला मित्रांनो, या प्रकारचा प्रश्न आला तर. आता हा प्रश्न कसा सोडवायचा बघा. पश्चिम आणि उत्तर या दिशांमध्ये किती अंशाचा कोन तयार होईल? आता पश्चिम दिशा कुठे आहे? इथे आहे, बरोबर. इथे किती आहे? उत्तर दिशा, बरोबर. कोन कोणता तयार झाला मित्रांनो? कोन तयार झाला काटकोन, बरोबर. इथं उत्तर आहे ना आणि इथं पश्चिम आहे. हा कोन कोणता तयार झाला मग? काटकोन तयार झाला. काटकोन काटकोन किती अंशाचा कोन असतो मग? काटकोन हा नव्वद अंशाचा असतो, बरोबर. जो पूर्ण आपल्या घड्याळाचा जो सर्कल आहे मित्रांनो तो तीनशे साठ अंशाचा असतो मित्रांनो. किती? तीनशे साठ अंश असतात. आणि काटकोन किती अंशाचा असतो मग? नव्वद अंशाचा, बरोबर. मग उत्तर आणि पश्चिम या दिशांमध्ये किती अंशाचा कोन तयार होईल? तर नव्वद अंशाचा कोन तयार होईल. आपलं योग्य उत्तर काय राहील मग? ऑप्शन क्रमांक एक याचे योग्य उत्तर राहील. नव्वद अंशाचा कोन पश्चिम आणि उत्तर या दिशांमध्ये तयार होईल. समजलं असेल मित्रांनो तुम्हाला अशी आशा बाळगतो. एकदम सोप्या पद्धतीने हा आपण प्रश्न सोडवलेला आहे. तुम्हाला दिशा किती आहेत? दहा दिशा आहेत ते पण सांगितलं आणि उत्तर कसं काढायचं ते पण सांगितलं तुम्हाला. या प्रकारचा फक्त हे दिशा तुम्हाला पाठायला पाहिजे मित्रांनो. आणि पूर्ण जो घड्याळामध्ये असतो ना तो तीनशे साठ अंशाचा कोन तयार होतो. आणि हे दोन दिशा आहेत ना मित्रांनो, उत्तर आणि ईशान्य, या दोन दिशांमध्ये फक्त पंचेचाळीस अंशाचा कोन तयार होतो आणि पूर्ण काटकोनमध्ये नव्वद अंशाचा कोन तयार होतो. फक्त लक्षात ठेवायचे इथं.
इथं नव्वद आहे ना, काटकोन नव्वद अंश तयार होत, कोन तयार होतो ना, मग मधली दिशा इथं पंचेचाळीस असेल आणि इथे पंचेचाळीस असेल, बरोबर. एवढं लक्षात ठेवायचं, जास्त काही ॲडव्हान्समध्ये लक्षात ठेवायचं नाही. उत्तर आणि ईशान्यमध्ये विचारला असता तुम्हाला तर पंचेचाळीस अंशाचा कोन तयार झाला असता, आणि उत्तर आणि पूर्वमध्ये विचारला असता तरी पण नव्वद अंशाचा कोन तयार झाला असता. काटकोन हा नव्वद अंशाचा असतो मित्रांनो. या प्रकारे आपण हा प्रश्न सोडवला आहे. जाऊया अजून पुढच्या प्रश्नाकडे. बघा टाईप क्रमांक चारचा प्रश्न दुसरा काय आहे, वायव्य आणि ईशान्य या दोन उपदिशांमधील अंशात्मक अंतर किती असेल, म्हणजे किती अंशाचा कोन तयार होईल, याच प्रकारे प्रश्न विचारलेला आहे. आता हा प्रश्न कसा सोडवायचा मित्रांनो, तुम्हाला सांगितले वायव्य आणि सर्व उपदिशा कोणत्या पद्धतीने पाठ करायचे ते सांगितलंय. पहिला आपण दिशा लिहून टाकू. इथं पण आपण फक्त उपदिशा लिहू मित्रांनो. वानर इकडे आला नाही, बरोबर. आता दिशा कोणत्या दिलेल्या आहेत, वायव्य आणि ईशान्य. वायव्य दिशा कोणती आहे इथं, बरोबर. ईशान्य कुठं आहे इथं. आता सांगितल्याप्रमाणे इथं किती अंशाचं कोन तयार होईल, मग इथं पंचेचाळीस अंशाचं कोन तयार होईल, बरोबर. आणि इथं किती अंशाचं कोन तयार होईल, इथं पंचेचाळीस अंशाचं कोन तयार होईल. दोघांची बेरीज केली आपण, दोघांची बेरीज केली, किती उत्तर आलं नव्वद अंश. उत्तर किती झालं, ऑप्शन क्रमांक तीन नव्वद अंश. एकदम सोप्या पद्धतीने सोडायचे मित्रांनो, जास्त काही फॉर्म्युला वगैरे पाठ करायचे नाही. फक्त तुम्हाला फक्त हे फक्त किती अंशाचा कोन तयार होईल या तुम्हाला फक्त पाठ करायला पाहिजे. काटकोनमध्ये नव्वद अंशाचा कोन तयार होतो. या पूर्ण सर्कलमध्ये एक भाग घेताना आपण अर्धी भाकर घेतली ना आपण तर एकशे ऐंशी अंशाचा कोन तयार होतो. आणि पूर्ण सर्कलचा विचार तुम्हाला तर तीनशे साठ अंशाचा कोन तयार होतो मित्रांनो. किती, तीनशे साठ अंशाचा कोन. फक्त हे ना उपदिशांमध्ये आहे ना वा वायव्य आणि उत्तर या दिशांमध्ये पंचेचाळीस अंशाचा कोन तयार होतो. फक्त एवढं लक्षात ठेवायचे, जास्त काय लक्षात ठेवायचे नाही. याचे योग्य उत्तर काय राहील मग नव्वद अंश याचे योग्य उत्तर राहील. ऑप्शन क्रमांक तीन याचे योग्य उत्तर राहील. समजलं का मित्रांनो? व्हिडिओ आवडत असेल ना व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जाऊया पुढच्या टाईपकडे. टाईप क्रमांक पाच, घड्याळामध्ये चार वाजून तीस वाजले असता मिनिट काटा जर दक्षिण दिशा दाखवत असेल तर तास काटा कोणती दिशा दर्शवेल? आता चार वाजून तीस वाजले आहेत मित्रांनो, बरोबर. चार वाजून तीस मिनिट झाले आहेत. पहिला आपण लिहून टाकू इथं बारा एक दोन तीन चार पाच सहा, बरोबर. आता बारा एक दोन तीन चार पाच सहा, बरोबर. आता मिनिट काटा आहे, मिनिट काटा तीस, बरोबर. हा मिनिट काटा आहे, मिनिट काटा इथं राहील. मिनिट काटा कोणती दिशा दर्शवत आहे मग? मिनिट काटा हा दक्षिण दिशा दर्शवत आहे, बरोबर. आता तास काटा कुठं राहील मग? तास काटा इथं राहील, मध्ये राहील तो एकदम, कारण की अर्धा टाइम झाला आहे ना तो, तर पाच आणि चार यांच्यामध्ये राहील तो. आता ही दिशा कोणती आहे मग? हा तास काटा आहे, बरोबर. हा तास काटा आहे. ही दिशा कोणती आहे मग?
ही दिशा कोणती आहे? वानर इकडे आला नाही, बरोबर. ही दिशा कोणती आहे मग? इकडची दिशा सांगितली ना, ही दिशा कोणती आहे मग? आग्नेय. मग तास काटा कोणती दिशा दर्शवेल? आग्नेय दिशा. तास काटा आहे ना, तास काटा कोणती दिशा दर्शवेल मग? आग्नेय दिशा. याचे योग्य उत्तर काय राहील? ऑप्शन क्रमांक एक, आग्नेय दिशा दर्शवेल तास काटा. इथं आपल्याला दक्षिण दिशा, मिनिट काटा कोणती दिशा दर्शवते? दक्षिण दिशा, बरोबर. मग तास काटा विचारला होता, मग याचे योग्य उत्तर काय राहील? आग्नेय दिशा, ऑप्शन क्रमांक एक याचे योग्य उत्तर राहील. तुम्हाला ही आकृती काढावीच लागणार आहे मित्रांनो. या आकृतीप्रमाणे आकृती काढली ना तेव्हाच तुम्ही उत्तर द्यायचे, नाहीतर अंदाजपंच उत्तर मारू नका, तुमचा एक मार्क फुकटचा वाया जाणार आहे मित्रांनो. या प्रकारे मांडणी करून तुम्हाला ही दिशा पाठ असायला पाहिजे. त्याच्यामुळे तुम्हाला ट्रिक पण सांगितले कोणत्या पद्धतीने पाठ करायचे ते. या प्रकारे आपण एकदम सोप्या पद्धतीने प्रश्न सोडवला आहे. जाऊया याच टाईपच्या प्रश्न क्रमांक दोन कडे. क्रमांक दोन काय बघा, मग घड्याळात तीन वाजून पन्नास मिनिटे झाले असता जर तास काटा आग्नेय दिशा दाखवत असेल तर मिनिट काटा कोणती दिशा दाखवेल? आता तीन वाजून पन्नास मिनिट झालाय ना, पहिले आपण घड्याळाचा सर्कल काढून टाकू. पहिले सर्व संख्या लिहून टाकायच्या, बरोबर. इथं बारा येईल, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा. मी पण याच टाईपप्रमाणे प्रश्न सोडवायचे मित्रांनो, लक्षात ठेवा. याप्रमाणे तुम्हाला मांडणी करावी लागेल. आता मिनिट काटा, बरोबर, मिनिट काटा बरोबर, तास काटा आग्नेय दिशा दाखवतो. आता आग्नेय दिशा कुठे आहे? इथं राहील एकदम इथं, बरोबर. हा आहे तास काटा, बरोबर. आता मिनिट काटा पन्नास मिनिट झाले, मग तो दहा वाज दहा वरती राहील ना, बरोबर. हा आहे मिनिट काटा, बरोबर. पन्नास मिनिट झाले, बरोबर. इथं पंचावन्न मिनिट होतील, इथं साठ होतील, साठ झाले म्हणजे चार वाजतील, बरोबर. हा मिनिट काटा आहे, बरोबर. आता दाखवत असेल तर मिनिट काटा, मिनिट काटा कोणती दिशा दाखवेल? आता मिनिट काटा कोणत्या दिशेला आहे मग? वायव्य दिशेला आहे. कोणत्या दिशेला आहे? वायव्य दिशेला आहे. आपले योग्य उत्तर काय राहील? ऑप्शन क्रमांक दोन. ऑप्शन ऑप्शन क्रमांक दोन याचे योग्य उत्तर राहील. कोणत्या दिशा दाखवेल मग मिनिट काटा? वायव्य दिशा. या प्रकारे मांडणी करून आहे मित्रांनो तुम्ही प्रश्न सोडवायचे आहेत, काहीच टाइम लागत नाही. या प्रकारे मांडणी करायला तुम्हाला फक्त दोन ते तीन मिनिट, एक मिनिट पण लागणार नाही, तीस सेकंदामध्ये मांडणी करून उत्तर निघून जातो. या प्रकारे तुम्ही मांडणी करास. याच्यावरती अजून एक फिरवून प्रश्न येतो मित्रांनो, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिले आहे ना आपण एकदम सोपे प्रश्न कसं सोडवायचे ते तुम्हाला बेसिकवरती व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामुळे आपण एकदम बेसिकप्रमाणे हे व्हिडिओ बनवलेला आहे आणि तुम्हाला समजलं असेल असं मला वाटतंय. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केले जातात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.